Ashwini Kitchenमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू. त्यासाठी आपण घेतलेले आहे पावशेर शेंगदाणे, पावशेर गूळ, बदाम, काजू. बदाम आणि काजू हे ऑप्शन आहे, घ्यायचे असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाही. मेन गोष्टी ह्या दोनच आहेत, गूळ आणि शेंगदाणे. तर आपण सर्वप्रथम शेंगदाणे खरपूस भाजून घेऊयात. कढई ठेवूयात. कढई तापल्यानंतर आपण शेंगदाणे टाकूयात. त्यासाठी आपण गॅस फास्ट ठेवलेला आहे. एकदा का कढई तापली की मग नंतर गॅस स्लो करायचा, मीडियम आचेवरती. शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत आपण गूळ खिसून घेऊयात. इथे आपण शेंगदाणे खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. गूळ चिरून घेतलेला आहे, खिसून पण घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स कापून घेतलेले आहेत. इलायची 2 घेतलेले आहेत, ऑप्शन आहे. लहान मुलांसाठी पौष्टिक असे गुळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू मी बनवत आहे. ह्या तीन गोष्टी ऑप्शन आहेत. चला आता आपण बारीक करून घेऊयात. खूप जास्त बारीक पण नाही करायचे कूट, रवाळ असं ठेवायचे. जर खूप बारीक केलं तर दाताला चिकटतं, त्यामुळे रवाळ असंच ठेवायचं आहे. पावशेर शेंगदाणे आहे, मी दोनदा करून हे बारीक करून घेत आहे. त्यामध्ये इलायची पण टाकते. इलायचीमध्ये बिया टाकून द्यायचे, टरफल नाही घ्यायचे आपल्याला. अर्धा गूळ घेते, अर्धा ठेवते. एकसारखं नाही फिरवायचं, थोडं थोडं फिरवायचं, जेणेकरून खूप जास्त बारीक नाही होणार. एकदम फिरवलं तर खूप बारीक होऊन जाईल. अशा पद्धतीत गूळ आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. रवाळ ठेवलेला आहे, पूर्ण बारीक नाही करायचे. अशा पद्धतीत आपण बारीक करून घेतलेला आहे शेंगदाणे आणि गूळ. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूयात. ड्रायफ्रुट्स बारीक करायची काही गरज नाही. काजू आणि बदाम आहे, व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात आणि ह्याचे मग लाडू बांधून घ्यायचे. सोप्या पद्धतीत लाडू बनतात, कमी वेळेत बनतात, पौष्टिक असे खाण्यासाठी.
खूप जास्त वेळही लागत नाही आणि खूप जास्त ताण पण नाही पडत. अशा पद्धतीत हे सारण तयार झालेलं आहे. ज्या आकाराचे तुम्हाला लाडू हवेत तेवढं तुम्ही घेऊ शकता आणि असं लाडू बांधून घ्या. मी छोटे छोटेच बनवत आहे. अशा पद्धतीत मस्त लाडू तयार होतो. आता आपण सगळे लाडू करूयात पूर्ण कुटाचे आणि गुळाचे. अशा पद्धतीत पाणी गरम झालेलं आहे. गॅस बारीक करून द्यायचा आणि हे जे आहे सारण ते ह्यावरती ठेवायचं. थोडंसं आपल्याला चिकटपणा येऊ द्यायचा आहे, जेणेकरून लाडू वळले जातील. जेव्हा आपण शेंगदाणे भाजतो तेव्हा पूर्ण थंड नाही होऊ द्यायचे, थोडेसे कोमटच राहून देऊन मग आपल्याला कूट करायचा राहतो. पण लाडू अर्धे झाले त्याच्यानंतर वळत नव्हते, त्यामुळे आपण ही प्रोसेस करत आहोत. एक 2 ते 3 मिनिटच आपल्याला हे गरम करायचे, जरासं, खूप जास्त पण चिकट नाही करायचे. हे अशा पद्धतीत चिकट झालेलं आहे, जेणेकरून आपले लाडू वळले जातील. असं हे काढून घेऊयात आणि पुन्हा आपण अर्धे राहिलेले लाडू बांधून घेऊयात. आता लगेच लाडू वळले जात आहेत. कोरडं सारण झालं की थोडंसं गरम पाणी करून त्यावरती परतून घ्यायचं, जेणेकरून पुन्हा चिकटपणा येतो आणि लाडू पहिल्यासारखे वळले जातात. आता पटपट आपण हे लाडू बांधून घेऊया. अर्धे लाडू आपले बनवून झालेत.
आणि या कुटामध्ये कोरडेपणा आलेला आहे, त्यामुळे लाडू वळत नाहीत. अर्धे लाडू वळलेत व्यवस्थित, हे वळत नाहीत. तर त्यासाठी आपण एका पातेल्यामध्ये पाणी घेऊया, ते गरम करूया आणि त्यावरती हे सारण थोडंसं कोमट करून घ्या, जरासं, म्हणजे जेणेकरून पुन्हा चिकटपणा येतो आणि लाडू व्यवस्थित वळतात. तर आपण पाणी गरम करूया. तयार झालेले आहेत कमी वेळेत पौष्टिक असे लाडू. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा. Thank you.